MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या जिल्हा धाराशिव सरचिटणीसपदी वसंत पवार यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार. जळकोट दिनांक नऊ. सचिन वामन कदम. या निवडीबद्दल जळकोट तालुका तुळजापूर येथील भाजपा तालुका पदाधिकारी यांच्या वतीने तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, जिल्हा सरचिटणीस दीपकदादा आलोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आशिष सोनटक्के, माजी जिल्हा परिषदेचे गणेश सोनटक्के आदी मान्यवरांच्या हस्ते विलास राठोड, वसंत पवार, दामाजी राठोड यांचा फेटा, शाल व हार मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रभाकर मुळे, आनंद कंदले, संजय माने, अप्पू किल्ले, अनिल बेडगे, मनोज चव्हाण आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.